Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आगळगाव फाट्यानजीक ट्रॅक्टर व ट्रकच्या अपघातात जखमी झालेल्या महिलेचा मृत्यू. आगळगाव फाट्याजवळ उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक मारल्यामुळे या अपघातात 4 जण जागीच ठार झाले होते. यामध्ये 10 जण गंभीर जखमी झाले होते. या अपघातात 2 महिला, एक तरुण व एक बालिका जागीच ठार झाली होती. या अपघातातील जखमी झालेल्या स्वप्नाली मलकारी बिरुंगणे, वयवर्ष 18, हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. आगळगाव फाट्याजवळ मंगळवारी रात्री 3:30 वाजण्याच्या सुमारास ऊसतोड मजूर घेऊन जाणाऱ्या रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ट्रकने पाठीमागून येऊन जोरदार धडक मारली होती. धडक इतकी भीषण होती की 4 जण जागीच ठार झाले होते, तर 10 जण जखमी झाले होते. जखमी झालेल्या रुग्णांवर मिरज व सांगली येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान यातील एक महिला स्वप्नाली मलकारी बिरुंगणे हिचा मृत्यू झाला आहे. या अपघातात एकूण 5 जण मृत्युमुखी पडले आहेत, अशी माहिती कवठेमहांकाळ पोलिसांनी दिली आहे.